रवींद्र लंगडे, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीतर्फे आज आपण चांदूर बाजार तहसीलमधील सिरसगाव बंड या गावामध्ये आलो आहोत, श्री मिलिंद कविटकर यांच्या शेतामध्ये. आपण शेतकऱ्याचा पहिले परिचय घेऊ, त्यांच्याकडून. नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. मिलिंद महादेवराव कविटकर,
राहणार तुम शिरसगाव बंड, तालुका चांदूर बाजार.
शिरसगाव बंड, तालुका चांदूर बाजार.
तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट एकोणपन्नास शहाऐंशी.
ठीक, तर अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट एकोणपन्नास शहाऐंशी असा यांचा मोबाईल नंबर आहे.
एकोणपन्नास शहाऐंशी.
तर सरदार ॲग्रीकेमचं आपली जे भेट झाली होती त्यावेळेस तुम्हाला आपण एक फ्रेश ही औषधी दिली होती फुटीसाठी.
हो.
त्याच्यानंतर सिक्स बी ए आपण त्याच्यामध्ये टाकलं होतं आणि झिंक टाकलं होतं, बरोबर.
हो, झिंगही टाकलं.
आणि आपलं बॅलेन्सर म्हणून जे आहे ते एक औषध आपण त्याच्यात टाकलं होतं आणि एखादं कीटकनाशक आपण त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपरसारखं आपण एक घेतलेलं होतं, बरोबर आहे.
हो, कीटकनाशक टाकलं. हो,
तर काय वाटते, फूट कशी काय झाली फ्रेश वापरल्यानंतर?
फूट चांगली वाटून राहिली, चांगली वाटून राहिली.
फूट चांगली वाटून राहिली, बरोबर आहे. तर मधात आता तुमचे एकूण झाडं किती आहे?
पुरे पाचशे चाळीस, पाचशेच पकडा,
पाचशे चाळीस झाडं आहे तुमचे. पाचशे म्हणजे पाच ड्रम तुमचे किती ड्रम पडले होते?
पाच ड्रम लागते.
पाच ड्रम लागले, दोनशे लिटरचे पाच ड्रम तुम्हाला लागले.
हो, पाच ड्रम.
तर आता पूर्ण बगीच्यामध्ये आता आपण जे फिरलो तर तुमच्या बगीच्यामध्ये समाधानकारक फूट वाटते, कसं वाटते तुम्हाला?
समाधानकारक, मस्त, चांगलं वाटतं आता फूट चांगली आहे.
म्हणजे फूट चांगली निघालेली आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण फूट जी आहे ही नवतीतून निघालेली आहे आणि खोळावर पण आपल्या सध्या फुट फुटीचे आपण काही ठिकाणी पाहिले का तिथे निघाली आहे.
हो हो, नऊ तिथे. हो
बराचसा बगीचा जो आहे तो अंधारवन झालेला आहे. हे बघा, पूर्ण जे पाकळ्या आहे ह्या इथं गळालेल्या आहे.
हो हो, ह्या हे पुरे चालू,
समोर
हे हे दिसते पुरेच आहे.
हे हे पूर्ण फूट इथे झालेली आहे. कसं वाटलं तुम्हाला फ्रेश औषध?
सुंदर, चांगली वाटली.
चांगलं. कुठून घेतलं होतं आपण?
आपले बळीराजा कृषी हो हो
बळीराजा कृषी केंद्र चांदूर बाजार या ठिकाणावरून आपण हे फ्रेश नावाचं जे आपलं औषध आहे ते घेतलं होतं.
हो
तर आता पुढचा जो स्प्रे आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आणखी एक स्प्रे घ्यावा लागणार आहे.
हो
तर एक मायक्रोन्यूट्रन्स आपलं जे येते सरदार ॲग्रीकेमचं ॲग्रो मिक्स ह्या ग्रेड टू सिक्सचं मटेरियल आहे, तर ते आपल्याला याच्यासोबत घ्यायचं आहे.
हो बरं.
त्याच्यानंतर बॅलेन्सर जे आहे जे तुमच्या पाण्याचा पी एच नियंत्रित करते आणि टी डी एस नियंत्रित करते, ते एक आपल्याला त्याच्यासोबत टाकायचं आहे.
हो हो,
सोबत एक स्प्रेडर म्हणून टाकायचा आहे आणि कीटकनाशक आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे.
कीटक नाही
तर तो एक आपला स्प्रे आपल्याला घेणं जरुरी आहे. तर शेतकरी बंधूंनो, इथे आपण पाहतोय या झाडा पूर्ण बगीचा हा फुटलेला आहे. बाकीचे पण आपण झाडं इथे पाहू शकता. ही या झाडावर पण पूर्ण फूट जी आहे ती अंधी झालेली आहे आणि झाड जे आहे ते सध्या फ्रेश आहे.
हे
ठीक आहे, आपण आमच्या कंपनीचे औषधी वापरल्या आणि आपल्याला चांगला रिझल्ट मिळाला त्याबद्दल आपले अभिनंदन आणि आम्हाला तुम्ही सेवेची संधी दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हो, रिझल्ट मिळेल. धन्यवाद. हो हो, आभार.
येणारं वर्ष हे आपल्यासाठी खूप सुखसमृद्धीचं जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हो, बरं, धन्यवाद.
नमस्कार.